आज आपण रेशन तांदूळ आणि डाळ यांचा वापर करून मस्त असा मजेशीर नाश्ता तयार केलेला आहे. दही, इनो, सोडा काहीही न वापरता आज आपण मस्त असा हा चटपटीत नाश्ता तयार केला आहे जो सर्वांनाच आवडेल. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एका वाटीने मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही कुठलेही जाड तांदूळ इथे वापरू शकता. वाटी बघा, मी छोटीच वाटी घेतलेली आहे. तर याच वाटीने सर्व आपण प्रमाण घेणार आहोत. तर एक वाटी उडदाची डाळ मी इथे घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथे चणा डाळ घेतलेली आहे. आता हे डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर इथे व्यवस्थित पाणी घालून मी हाताने चोळून चोळून हे दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहे डाळ तांदूळ. आणि यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालून हे डाळ तांदूळ जे आहेत ते आपल्याला सात ते आठ तास भिजत घालायचे आहेत. तर इथे बघा डाळ तांदूळ चांगले धुवून झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि पाणी भरपूर घालायचं आहे. डाळ तांदूळ भिजण्यासाठी पाणी भरपूर लागतं, त्यामुळे भरपूर पाणी घालून हे आता आपण झाकून सात ते आठ तास भिजत ठेवूया. सात आठ तासानंतर हे डाळ तांदूळ व्यवस्थित असे मस्त फुलून आलेले आहेत. बघा अगदी छान मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. आता बघा डाळ दाखवते मी तुम्हाला, एकदम सॉफ्ट तयार झालेली आहे. अशी डाळ जी आहे ती चांगली फुलून आलेली पाहिजे. आता मिक्सरचं छोटं भांडं मी इथे घेतलेलं आहे कारण आपल्याला ह्याचं स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. तर ह्यामध्ये थोडं थोडं करून मी आता हे सर्व पीठ तयार करून घेणार आहे. तर पाणी जे आहे ते मी हेच पाणी वापरणार आहे आणि ह्याचं स्मूथ बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा पीठ मी एकदम बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ असं पीठ तयार केलेलं आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पीठ तयार करून घेणार आहे. आता इथे मी सर्व पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ तयार झाल्यानंतर हात स्वच्छ धुवून इथे मी दोन ते तीन मिनटं ह्याला चांगलं फेटून घेणार आहे. असं फेटल्यामुळे ह्यामध्ये हवा निर्माण होते आणि मग आपलं पीठ जे आहे ते चांगलं फर्मेट व्हायला मदत होते. तर इथे आता मी हे फेटून घेतलेलं आहे, ह्यावर झाकण ठेवूया आणि रात्रभर ह्याला असंच ठेवून देऊया. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा पीठ जे आहे ते मस्त फुललेलं आहे, चांगली ह्याला जाळी पडलेली आहे, अगदी मस्त हे पीठ तयार झालेलं आहे. तर हलक्या हाताने मी ह्याला सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर जितकं पीठ आपल्याला हवं आहे तितकं पीठ आपण काढून घ्यायचं आहे. तर मी एका बाउलमध्ये हे पीठ काढून घेते आणि बाकीचं उरलेलं पीठ मी बाजूला ठेवून देते. जितका आपल्याला नाश्ता हवा आहे तितकंच पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे यामध्ये. तर बाकीचं पीठ मी ठेवून दिलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक चमचा मी साखर घातलेली आहे आणि ह्यामध्ये एक चमचा आपल्याला तेल वापरायचं आहे. मात्र हे तेल गरम केलेलं नाही, कच्चं तेल आहे. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर साखर, मीठ आणि तेल ह्यामुळे हे हा जो नाश्ता आहे तो मस्त असा चटपटीत तयार होतो. जसा ढोकळा कसा बनतो तशा प्रकारचा स्वाद ह्या नाश्त्याला येतो. चला तर मग आता हे सर्व आपण मिक्स करून झालेलं आहे आणि आपण नाश्ता बनवायला आता सुरुवात करूया. तर इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि यामध्ये थोडीशी मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. अर्धा चमचा मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ एक काही सेकंद ह्या तेलामध्ये आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतरच अर्धा चमचा मी इथे उडदाची डाळ घातलेली आहे. एखाद चिमूटभर इतकं मी जिरं घातलेलं आहे. चांगलं ह्याला मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. थोडंसं चिमूटभर हिंग घातलेलं आहे आणि अशी मस्त फोडणी तयार करून घेतलेली आहे. आता ही फोडणी जी आहे ती चांगली परतवून घेतल्यानंतर व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. पसरवून झाल्यानंतर ह्यावर आपण जे बॅटर तयार केलं होतं ते पसरवून घ्यायचं आहे बघा, आणि ह्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं थोडंसं. आता ह्यावर मी इथे सजावटीसाठी लाल मिरची जी आहे तिच्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि हे सजावटीसाठी मी वापरते आहे. तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. ही मिरची जी आहे ती आपण अशी पसरवून घेऊया. यानंतर कढीपत्त्याची पानं जी आहेत ती बारीक चिरलेली आहेत, ती सुद्धा मी ह्यावर ठेवलेली आहेत. तर तुम्ही ह्याऐवजी कोथिंबीरचा वापर देखील करू शकता. मस्त सजावट करूया म्हणजे नाश्ता दिसायला अतिशय सुंदर दिसेल आणि पाहता क्षणी खावीशी वाटेल. तर आता ही पानं मी घातलेली आहेत. त्यानंतर इथे माझ्याकडे काळे तीळ आहेत, ते थोडेसे मी पसरवून घेते. अगदी हे सर्व ऑप्शनल आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि मंद आचेवर ह्याला पाच ते सात मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. सात मिनिटं झालेली आहेत आणि इथे बघा मस्त असा आपला हा नाश्ता आता तयार झालेला आहे, अगदी मस्त. तर आता आपल्याला ह्याला उलट करायचं नाही आहे म्हणून मी याच्यावर थोडंसं तूप घालते, म्हणजे दिसायला छान दिसेल आणि त्याची चवही वाढेल तुपामुळे. चांगलं पसरवून घेते आहे आता आणि हे मंद आचेवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चं राहता कामा नये, कारण ह्याला आपण उलट करणार नाही आहोत. तर इथे बघा मस्त असा आपला मजेशीर नाश्ता तयार झालेला आहे. बघूनच खावासा वाटतो, इतका सुंदर हा नाश्ता तयार झालेला आहे आणि चवही ह्याची खूप छान आहे. अगदी ढोकळा कसा असतो तशीच ह्याची चव आहे. चला तर मग आपण ह्याला प्लेटमध्ये काढलेला आहे आणि बघा किती सुंदर नाश्ता दिसतो. मुलं तर मागून मागून खातील इतका मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने मी दुसरा नाश्ता तयार करून घेतलेला आहे. घेतलेल्या साहित्यात दोन उत्तप्पम म्हणू शकता ह्याला तुम्ही, तयार झालेले आहेत.
आता ह्याला कट केलेला आहे मी या पद्धतीने आणि तुम्हाला मी दाखवते आहे. खालून क्रिस्पी आहे आणि बघा अगदी जाळीदार मस्त हा तयार झालेला आहे, कारण आपलं पीठच छान झालं होतं. ह्याला मस्त अशी जाळी पडलेली आहे, एकदम सॉफ्ट आहे हा आतून. तर इथे बघा पाठीमागे बघा एकदम क्रिस्पी तयार झालेला आहे आणि असा जाळीदार मस्त असा हा उत्तप्पम तयार झालेला आहे. उत्तप्पम म्हणू शकता किंवा तुम्ही त्याला दुसरंही काही नाव देऊ शकता. चला तर मग मस्त असा आपला हा नाश्ता आज तयार झालेला आहे. तर तुम्ही चटणीसोबत ह्याचा आनंद घेऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. नुसता पण खूप छान लागतो. आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे.